पूर्ण ह्याचा डोक्यावर झाला आणि फ्लिप केलं.
हम्म का आज पण नाही येत काय? आहे का? किती कामाचे आहेत बैल काय बैल किती कामाचे आहेत? ए अगं अरे हातरायचं आहे. ए डोळे दाखा, दुसरीकडे काय बघू नको, फक्त दूधच बघ. पप्पा कॅमेरा घ्यायला लागलेत, पप्पा डायरेक्टर झालेत आता. मग टाकी भूक लागली आहे, इथं आल्या सांगलीपर्यंत स्टेशनवर. अरे हिरो इथं उभारलाय की झोपत. का आज पण नाही येत काय? आवाज आलाय तुला? आलाय. चहा बाहेर आहे बाई मला. मी मी पितोय मी. साडेसात वाजले, दूध नाही आलंय ना अजून. काल पण नाही आलं दूध, आज पण नाही आलं दूध. दूध त्यांच्याकडनं घेतल्यापासून पहिल्यांदाच झाले की दोन दिवस त्यांनी नाही आले. सो आता मी चाललोय दूध आणायला. चल मी घेऊन येतो दूध.
दोन आणा पिशवी.
दोन पिशव्या घेऊन येतो. नाही आलं दूध काहीच. चला मी आता दूध घेऊन येतो बाहेर. आणि बघा हे लगेच झोपेतनं उठून ब्रश करत होती. अरे अरे पडतोय. ब्रश करत होती आणि लगेच बाहेर आल्या, मी चालले म्हणून. चल थांब जरा, मी आता फोन ठेवतो नाही पडेल. ये गेटला येते, गेटला होता. या एवढी ताकद नाही दाखवायला सांगितलेली. हां लई दाखवत त्याला ताकद, एवढी ताकद. आता एक काय खायला बघा, तिकडे बघ नको, डोळे दाखायला लागते त्याला, नाही हे पाहिजे ते. हे डोळे दाखा, दुसरीकडे काय बघू नको, फक्त दूधच बघ. पिशवी टाकते, हातात घेते रोजच्या आणि काय. हां हा फील. चल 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 दूध दे हे चल. अरे हिरो इथं उभारलाय की झोपेत उठून. अ हिरो तुझे फोन क्या फोन से लगाओ क्या? ए ओके शॉपमध्ये गेल्या.
शॉपमध्ये गेल्या आणि असे बघायला आले इकडे तिकडे. ए नको बाई, तू डोळे झाक म्हटलं. <laughs> ते ते शॉपवाले अंकल हसायला लागले ना.
दे
ए पट्टी बांधून आणायचं मुलांना, पट्टी.
बघू काय आहे? काय बघू? दुधू.
ए पट्टी बांधून आणायची मुलांना म्हणते.
हा
केले अजून आंघोळ केलं नाही आणि खायला मी आम्हाला ही आवडते ती आवडते ती आवडते.
आज दूध नाही आलं तर सगळे उठले.
लवकर रोज जास्तच करायला पाहिजे काय है ना.
रोज नाही उठत, आज दूध नाही आलं तर सगळे.
आणि आज संडे आहे आणि आज झोपली नाही सिया तर बघ स्कूलच्या टायमाला झोपते आणि संडेला उठून बसते.
काय काय देऊ?
आणि ही काय म्हणाले, ए चपाती चपाती आता पाहिलंय, अभी अभी तू अभी उठा है, जरा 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 रुक तो जा.
हा देते देते थांब.
काय पाती पाती काय असते रे पाती
चपाती.
पाती
ओ
मम्मा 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 ए काय म्हणताय इथं? पात खाल्ली. काय म्हणताय की
काय काय ए पाती
खाल्ली.
ते एक पाकिट ठेवून द्या. आठ
ते धुतलं काय? ठेवतो. तर गाईज इथं सुरू आहे बघा शूटिंग ह्यांची सगळ्यांची. काल आमची होती, आज ह्यांची. पप्पा कॅमेरा घ्यायला लागलेत, पप्पा डायरेक्टर झालेत आता. <laughs> आता पप्पा सगळे शिकल्यात. आणि सिया बघा मजा एंटरटेनमेंट व्ह्युअर्स आहे आमची ही. आणि हे बघा काय केलं तिनं सियानं
टायगरचं स्कूलमध्ये बनवलेलं आणि कसं बनवलेलं
स्कूलमध्ये बनवले. टायगर बघा, टायगरचं आ करते बंद करते. आहा आज रविवार आहे, मस्तपैकी गार फरशीवर पडून राहणार. काय कोणाचं टेन्शन. जायला कोण हलवा लागले बघ, जायला जाऊन येतो जरा. झोपच नाही. हे पोरगीने गदा हाणली, मला उठवले बघा. हे हे आलो जरा बाहेर फिरून, तर तर मला जेवण वगैरे ताट वगैरे तयार करून ठेवा. आलोच.
बाबा बाबा ना
ना
कसं
बाबा ना
<laughs> आपण म्हणतोय ना त्याला की हा विहानला बाबा खाऊ आणणार, विहानला द्यायचं नाही, तर त्याला एवढं म्हणता येत नाही म्हणून मुन्नी बाबा नाही काय
बाबा ना
चला काय काय असेल आम्हाला अर्थ तर कळते भले.
बाबा ना.
व्यान देवा, अरे देवा.
अरे देवा, नाही नाही बरोबर आहे, या साईडने ढकल की. सो गाईज, तर बघा आमची तयारी सुरू आहे जेवायची आणि आज आहे संडे आणि संडेचे आहे फंडे, म्हणजे आज आहे विकेंड का वार. आणि मस्त या बघा अंथरून टाकत आहे. आता ती बघा मोठी झाली, आता काम करत पोरगी मोठी झाली. अरे बापरे, शाबास बेटा, असंच काम करायचं. सहा सगळ्यांची काळजी घ्यायची. काय कुठं आहे तोंड दाखव जरा. हे बघा माईक, माईक तर बघा सकाळपासून संध्याकाळपर्यंत माईक आहे. चला काय काय केले आपण बघूया. हे इकडे काय पोते घेऊन कशाला आलेस का? पोते घेऊन बसायची तयारी हा. हे बघा, हे बघा याला काय काम. थांबा थांबा, हे बघा आहे का किती कामाचे आहेत बैल. काय बैल किती कामाचे आहेत. ए अगं अरे हातरायचं आहे, हातरल्यावर मग ठेव. ए चटई हातरायची आहे. ए जरा हे कर का आनंद, जरासं चटई इकडं वर कर, ती खाली चटई जाऊ दे आणि मग ते खाली वड. बस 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 बस. अरे अजून आमटी तयार नाही, जेवायचं कसं?
आता नाही करा. झाले झाले. इकडे मी करते.
लाल कुठं आमटी? हा लाल कुठं आमटी?
ही अर्धी मिनिटाच्या आधी सियाला आणि विहानला जरा काढायचा आणि मग आपल्याला हा
आणि मग आता चटणी टाका, मग टाक की भूक लागली आहे. इथं आल्या सांगलीपर्यंत स्टेशनवर.
हा स्टेशनवर हा लगेच दोन मिनिटात.
चला आता बनवायला मम्मी मस्तपैकी, तोपर्यंत आम्ही बाहेर बसतो वाट बघत.
पूर्ण ह्याचं डोक्यावर झाला आणि फ्लिप केलं, धरलं त्याच्या कमरेला.
हम्म ते तसं शिकले आता हिच्यामुळे बघितलं. हे सिया सिया तसं करू का ते पण करते मग.
सिया तसं करू नको, तो पण तसा करतो.
थांब टाकूया इधर. तर इथंपर्यंत ब्लॉग बघितला, thank you so much. So तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.